मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी नगरपालिकेनं आदिवासी समाजावरती अन्यायकारक प्रभाग रचना करून एस टीचं आरक्षण इतर प्रभागांमध्ये केल्याच्या निषेधार्थ आणि इतर सामाजिक मागण्यांसाठी एकोणावीस सप्टेंबर रोजी राहुरी नगरपालिकेच्या समोर वंचितच्या वतीनं जवाब दो आंदोलन करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडीचे महासचिव अनिल जाधव आणि तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांच्या नेतृत्वाखाली सोळा सप्टेंबर रोजी सकाळी शहरामधनं मोर्चा काढून नगरपरिषद कार्यालयासमोर नेण्यात आला. नंतर विकास घटकांबळे यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनात म्हटलंय की निवडणूक आयोगानं दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेची वॉर्ड रचना करण्याचे आदेश नगरपालिकेला दिले आहेत. ही वॉर्ड रचना करताना राहुरी नगरपालिकेमध्ये स्थानिक राष्ट्रवादी आणि भाजपच्या पुढाऱ्यांनी हस्तक्षेप करून आदिवासी वस्त्या आपल्या फायद्यासाठी इतर वॉर्डामध्ये ढकलण्याचं काम करून आदिवासी समाजाच्या मतांची ताकद कमी करण्याचे महापाप केल्याचं निदर्शनास आलं आहे. ही प्रभाग रचना करत असताना नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक पुढाऱ्यांच्या सांगण्यावरनं त्यांच्या सोयीच्या जागेवर आपल्या मतांचा विचार करून आरक्षण टाकण्यात आलं आहे. हे करून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दलित आदिवासी वस्त्यांचे विभाजन न करण्याच्या शासन निर्णयाचे उल्लंघन करून आपल्या कर्तव्यात कसूर केला. त्यामुळे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यानं सांगितल्यानुसार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम यादी नगरपालिकेत लागणार आहे. या अंतिम यादीला वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमामधनं कोर्टात आव्हान देण्यात येणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर करून दलित आदिवासी शासन निर्णय याचे उल्लंघन केलंय म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. राहुरी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आदिवासींच्या वस्तीचे विभाजन न करता त्या वस्त्या एका वॉर्डमध्ये घेऊन त्याच आदिवासी बहुल भागात त्यांना आदिवासींच्या आरक्षणाची जागा द्यावी या आशयाची याचिका न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे. राहुरी येथील दलित, आदिवासी आणि नगरपालिकेच्या हद्दीमधील मतदारांना सदर माहिती कळावी आणि राजकीय नेते एकत्र येऊन गोरगरिबांचे राजकीय हक्क कसे हिरावून घेतात याची जनजागृती करण्यासाठी एकोणावीस सप्टेंबर रोजी राहुरी नगरपालिकेवरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जवाब दो आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी नगरपरिषद प्रशासनानं काही मागण्या मान्य केल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र प्रभाग रचनेमध्ये बदल न झाल्यास न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. यावेळी वंचितचे महासचिव अनिल जाधव आणि तालुका अध्यक्ष संतोष चोळके, अरुण साळवे, सूर्यकांत वाकचौरे, बाबासाहेब साठे, राजूभाई शेख, सचिन साळवे, पांडुभाऊ बर्डे, ब्राह्मणे प्रवीण आल्हाट आदींनी मनोगत व्यक्त करून नगरपरिषद प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी निलेश शिरसाट, इम्रान सय्यद, अमजद पठाण, आबासाहेब कदम, राज मोहम्मद शेख, अनिल माळी, मंगेश माळी, विकास माळी, मिनीनाथ धाडगे, जितू बर्डे, लखन बर्डे, अक्षय पवार, कांता गायकवाड, भीमा माळी, सुंदर बर्डे, बाळू पवार तसेच आकाश गवळी, अर्जुन माळी, राहुल धाडगे, विशाल बर्डे, करण माळी, लखन बर्डे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज वंचित बहुजन आघाडी व समविचारी पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी राहुरी नगरपालिकेवर जवाबदेह मोर्चा <clears throat> आणण्यात आला होता. मोर्चातील मागण्या या नगरपालिकेचं जे आता नगरपालिका लागणार आहेत त्या संदर्भामध्ये या ठिकाणी जे काही आदिवासींची वार्डात लोकसंख्या दाखवलेली आहे, तर आदिवासी वस्त्या सोडून इतर वार्डात ती लोकसंख्या दाखवण्यात आलेली आहे. त्याचं कारण की आदिवासी आरक्षण हे दुसऱ्या वार्डामध्ये दाखवायचं आणि आदिवासींच्या मतावर दुसऱ्यांनी ओपनवाल्यांनी डल्ला मारायचा. तर त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा आणला होता की आमचं जिथं आदिवासींची लोकसंख्या आहे त्याच ठिकाणी या ठिकाणी आदिवासींचं आरक्षण दिलं पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी पावसाचे दिवस आहेत, इथे ह्या ज्या काय म्हाताऱ्या दिसतात तुम्हाला ह्या अकरा नंबर वार्ड मधल्या आहेत, यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, म्हणजे गुडघे इतक्या पाण्यात त्या म्हाताऱ्या आज राहत आहेत तिथे. त्यांना जर विचारलं तर तुम्हाला त्या सांगतील. तर या ठिकाणी डेप्युटी सीओ आहेत घटकांबळे साहेब, त्यांना या ठिकाणी मी भेटलो आता. आम्ही त्यांना निवेदन केले की कमीत कमी आत्ताच्या आत्ता त्या ठिकाणी चार पाच गाड्या मुरमाच्या टाका त्या झोपडपट्टीजवळ, की जेणेकरून मग हे लोक हाताने उचलून त्यांच्या घरात ते घेऊन जातील. त्याच्यानंतर या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ला या ठिकाणी पहिले नगर अध्यक्ष लाला शेठ बिहानी यांनी या ठिकाणी हा बहात्तरच्या आसपास यांनी या ठिकाणी आदिवासी वसाहत बांधली होती. म्हणजे तेव्हापासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंत आज एकही घरकुल या पंच्याहत्तर वर्षामध्ये आदिवासी समाजाला इथं दिलेलं नाही. आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आम्ही नगरपालिकेवर आणला होता. या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असते. आता या ठिकाणी अं, जे काही सरकार आहे हे आपलं प्रशासक आहे, म्हणजे इथं भाजपची सत्ता आहे, तरी देखील आदिवासींना कोणतंच काम होत नाही. आम्ही.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जो मोर्चा काढला होता, त्याच्यामध्ये जवळजवळ नगरपालिकेने पाच ते सहा मागण्या तातडीनं पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत, आदिवासी पाड्या असतील, बौद्ध वस्त्या असतील, ज्या दलित एरिया, तिथे जे स्वच्छतेचे याचे त्याचे सर्व मुख्याधिकारी इथे उपलब्ध नसताना त्यांच्या प्रतिनिधींनी आम्हाला लेखी स्वरूपामध्ये राहुरी शहरातील ज्या समस्या आहेत त्या तात्काळ सोडण्याकरता आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही हा मोर्चा आता इथे स्थगित करून त्यांच्याकडून लेखी स्वरूपाचं निवे- निवेदन घेतलेलं आहे.
आज या ठिकाणी आपण आरक्षण अ, हिरावलं यासाठी आपण आदिवासी समाज इथे एकत्रित आला होता आणि आज सर्वपक्षीय मोर्चा होता. तर या निमित्तानं तरी नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला जाग येईल असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि आमची जी प्रमुख मागणी आहे की आ- आदिवासी लोकांची वस्ती या दोन्ही वस्त्या एकत्र ठेवून त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व मिळण्यासाठी अ, प्रयत्न होणे गरजेचं आहे. त्यासाठी हा लढा आम्ही उभारलेला आहे. आम्हाला प्रशासनाकडून काही आशा नाही, कारण ते अन्याय करण्यासाठीच बसलेले आहेत आमच्यावर, ते कुठे न्याय देण्यासाठी बसलेले आहेत. तरी आम्ही या बाबतीत तीस तारखेपर्यंत वाट पाहू. तीस तारखेनंतर जर अंतिम या- याच्यामध्ये जर आम्ही सांगितल्या पद्धतीने वाढ रचना जर झाली नाही तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो का आम्ही औरंगाबाद हायकोर्टात अ, लढा उभारू, औरंगाबाद औरंगाबाद कोर्टात न्यायालयात नेऊ आणि ज्यांनी ज्यांनी ही वाढ रचना चुकीच्या पद्धतीने केली यांना समोर आणून त्यांना शासन झाल्याशिवाय आम्ही त्यांना सोडणार नाही. धन्यवाद. या प्रसंगी मी
आज राहुरी नगर परिषद या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो मोर्चा नगरपालिकेवर धडकला त्या मोर्चाच्या मागण्या पुढील स्वरूपात आहेत. राहुरी नगर परिषदेमध्ये जे जो अ, वंचित समाज आहे, आदिवासी समाज आहे, एस सी समाज आहे, या समाजावर जो अन्याय झालेला आहे, या समाजाच्या अन्याय झाल्यासंदर्भात अ, नगरपालिका प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा आणला होता. माझी कलेक्टरांना अशी विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, साहेब राहुरी तालुक्यामध्ये लक्ष घालून राहुरी नगर परिषदेवर जो काय अनाधोनी कारभार राजकीय प्रस्थापितांच्या माध्यमातून चालू आहे, जे आरक्षणाच्या जो जो आरक्षणाचा विषय आहे त्याच्यावर जो डल्ला मारण्याचं काम इथलची स्थानिक पुढारी म्हणा, स्थानिक प्रस्थापित म्हणा, हे जे करीत आहेत, या संदर्भात आपण जातीने लक्ष घालून आमच्या वंचितांना न्याय द्यावा अशी मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.